नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत महाराष्ट्रातील एक अद्वितीय असे ऐतिहासिक रत्न पाहायला. हे आहे खिद्रापूरचं सुप्रसिद्ध असे कोपेश्वर मंदिर. हे कोपेश्वर मंदिर महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ तालुक्यामधील कृष्णा नदीच्या काठावर असलेल्या खिद्रापूर या गावी आहे. तुम्ही सांगली कोल्हापूर भागामध्ये भटकंती करण्यास येत असाल तर हे ठिकाण तुमच्या लिस्टमध्ये नक्की असायला पाहिजे. हे मंदिर केवळ धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचं नाही, तर याची वास्तुकला आणि कोरीवकाम पाहून तुम्ही अगदी थक्क व्हाल. शिलाहार राजा गंधर्वादित्य यांनी बाराव्या शतकात या मंदिराची बांधणी केल्याचे उल्लेख आढळतात. ह्या मंदिराचे मुख्य आकर्षण म्हणजे स्वर्गमंडप. इथे आकाशाकडे पाहून मंत्रमुग्ध होऊन स्वर्गाकडे पाहण्याची अनुभूती येते, म्हणूनच या स्वर्गमंडप असे नाव असेल. कट्यार काळजात घुसली या मराठी चित्रपटातील शिवभोला भंडारी ह्या गाण्याचे चित्रीकरण सुद्धा या मंदिरात झाले आहे. त्यामुळे काहीसे दुर्लक्षित असलेले मंदिर आता प्रकाशझोतात आलेले आहे. या मंदिराच्या भिंतीवर एकूण शहाण्णव हत्ती कोरलेले आहेत आणि विशेष म्हणजे प्रत्येक हत्ती हा वेगळ्या आकारामध्ये दिसतो. इतर हिंदू मंदिराप्रमाणे ह्याही मंदिरावरती परकीय आक्रमणं झाली आहेत आणि ह्या मंदिराचे खूप मोठे नुकसान झालेले दिसते. म्हणूनच शहाण्णव पैकी फक्त दोन हत्तीच्याच सोंडा आपल्याला शाबूत दिसतात. या मंदिरात स्वर्गमंडप, सभामंडप, अंतराल कक्ष आणि गर्भगृह असे चार भाग आहेत. सभामंडपात शंकर, विष्णू, गणपती आणि अनेक पौराणिक दृश्ये कोरलेली दिसतात. याशिवाय ह्या मंदिरामध्ये नृत्य करणाऱ्या स्त्रिया, महाभारत, रामायण आणि पंचतंत्रातील दृश्ये तसेच विविध प्राण्यांची आणि वस वनस्पतींची कोरीव कामे देखील आहेत. मंडळी, आवर्जून भेट देण्यासारखे हे मंदिर आहे. तेव्हा तुम्ही कोल्हापूर सांगली भागात असाल तर ह्या मंदिरास नक्की भेट द्या. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.